Hi friends, I am back again. Welcome to vlogs. आज आपण Moto G fifty four five G या फोनचे रिव्ह्यू करणार आहोत. हा परवडण्याजोगा फोन आहे आणि आपण जे रिव्ह्यू करणार आहे बारा जी बी रॅम प्लस दोनशे छप्पन जी बी इंटरनल स्टोरेज. यामध्ये आपण याचे थोडेसे फीचर्स बघूया. कलर बघायचा झाला तर ब्ल्यू ब्ल्यू हा एक बेस्ट वाटतो. रॅम ही बारा जी बी. याची अनबॉक्सिंग आपण करणार आहोत. अनबॉक्सिंग ब्लॉग राहणार आहे. याची प्रोसेसर आहे, प्रोसेसर सत्तर वीस ऑक्टाकोअर टू पॉईंट टू गिगाहर्ट्सचा प्रोसेसर आहे. रिअर कॅमेरा झाला याचा पन्नास मेगापिक्सलचा I O S plus front camera आहे. मग सोबत सोबत त्याच्यासोबत दोन कॅमेरे दिलेले आहे, प्लस एट मेगापिक्सलचा एक कॅमेरा आहे, म्हणजे दोन कॅमेरे झाले. आणि नंतर फ्रंट कॅमेरा हा सोळा मेगापिक्सलचा आहे. आणि याची डिस्प्ले बघायची झाली तर सहा पॉईंट पाच इंचाची full H D plus L C D display आहे. आणि बॅटरीचं जर सोडूनच द्या, सहा हजार एम एचवरची बॅ बॅटरी काय. हा फाय जी सपोर्टेड आहे. फाय जी सपोर्टसाठी काही सेटिंग करावं लागतात. डायरेक्ट ॲटोमॅटिक फाय जी याच्यातनी कनेक्ट होत नाही आहे. हा याचा थोडासा ड्रॉबॅक आहे. याची वॉरंटी दिलेली आहे, एक व एक वर्षाची वॉरंटी आहे हँडसेटची आणि सहा महिन्याची ॲक्सेसरीची दिलेली आहे. याची जर आपण फोटो वगैरे पुढे बघूया कसे परफॉर्मन्स आहे. तर हा फोन बाजारात आला तेव्हा खूप लोकांचं आकर्षण बनून राहिलेला आहे. आणि या फोनचा Moto G fifty four five G हा तीन महिन्यात तीन चार चार महिन्याआधी लॉन्च झालेला आहे. तर त्याचा रिव्ह्यू आपण यूज केल्यानंतर आपण आपल्या पुढे मांडणार आहोत. तर हा किंमतीच्या परवडण्याजोगा परफॉर्मन्स आणि चांगली बॅटरी लाईफ आणि क्लीन सॉफ्टवेअर आहे. पण याच्यातनी आवडण्याजोगती कोणती गोष्ट नाही आहे. एक कंटाळवाणे डिझाईन आणि रात्रीची मोड आणि बेस्ट आहे याची बॅटरी आणि याची कामगिरी आणि स्वच्छ सॉफ्टवेअर आहे. आणि याची मोटो जी फिफ्टी फोर याची बारा जी बी प्लस दोनशे छप्पनची प्राईज आहे पंधरा हजार नऊशे नव्याण्णव. दोन व्हेरियंटमध्ये अवेलेबल आहे फोन, आठ जी बी प्लस दोनशे अठ्ठावीस आणि आणि एक बारा जी बी दोनशे छप्पनमध्ये. आणि मोटो जी फिफ्टी फोरची प्रचंड बॅटरी लाईफमुळेच बेस्ट सर्वांना आकर्षक ठरलेला आहे आणि सक्षम असा परवडण्याजोगा आहे किमतीच्या हिशोबाने तरी.
मार्केटमध्ये सध्या असे दिसून आले की वीस हजाराच्या खाली जर कुठला जर मोबाईल घ्यायचं म्हटलं तर हाच मोबाईल बेस्ट वाटतो प्राईसच्या हिशोबाने. ब बहुतेक लोक तंत्रज्ञानाच्या हिशोबाने हा मोबाईल खूप आकर्षक बनलेला आहे. ऑफिसमध्ये जे कोणी काम करणारे असतात त्यांच्यासाठी तर हा ब खूपच उपयोगी आहे. बऱ्याचदा आपल्याला असे प्रश्न विचारले जातात की मी ऑफिसमध्ये काम करतो तर मला कुठला मोबाईल घ्यावा लागेल, तर हा मोबाईल बेस्ट राहील. या मोबाईलमध्ये software software Moto G fifty four MediaTek Dimensity सत्तर वीस हा प्रोसेसर अतिउत्तम आहे. मध्ये याचे काही काढलेले फोटो बघूया की या फोटोमध्ये याची कॅमेरा क्वालिटी कशी आहे. याच्यात सी पोर्ट टाईप दिलेला आहे. त्यानंतर फुल एच डी डिस्प्ले आणि फिंगरप्रिंट सेन्सर आणि हायब्रिड सिम कार्ड दिलेला आहे. आणि याचा व्हिडिओ क्वालिटी जर बघायची झाली तर बेस्ट आहे. बघूया आपण टेस्ट करून बघूया. अतिउत्तम. आता नंतर याच्यातनी ॲडिओ साऊंड दिलेला आहे, audio Dolby sound, clear sound आहे. तर हा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला तर मला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये समजून सांगा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.